Ulhasnagar camp 5 मधील OT section परिसरात बुधवारी रात्री उशिरा कौटुंबिक वादातून धक्कादायक गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेत दोन युवक गंभीर जखमी झाले असून परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्रीच्या सुमारास 10 ते 10:30 वाजता साईनाथ कॉलनी येथील सार्वजनिक शौचालयाजवळ योगेश मिश्रा उर्फ बाबडिया याला गोळी झाडण्यात आली, तर धीरज नावाच्या दुसऱ्या युवकावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोळी झाडल्याने गंभीर जखमी झालेल्या बाबडियाला तातडीने उल्हासनगर 3 येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी कळवा रुग्णालयात हलवण्यात आले, तर धीरज याला उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुन्या कौटुंबिक वादातून ही घटना घडली असून आरोपी मोनू शेख आणि त्याचा साथीदार यांनी हा हल्ला केला असल्याचे सांगितले जाते. विशेष म्हणजे जखमी बाबडिया हा आरोपी मोनू शेख याचा मेहुणा असल्याची माहिती समोर आली आहे. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेले असून स्थानिकांनी दोन्ही जखमींना रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच हिल लाईन पोलीस तसेच परिमंडळ 4चे उपायुक्त सचिन गोरे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून आरोपींचा शोध तीव्र करण्यात आला आहे. DCP Sachin गोरे यांनी सांगितले की कौटुंबिक वादातून हा हल्ला घडला असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल.
मैं तो दूध लाने गया था और मेरा परिवार था इधर।
हाँ. हाँ.
तो वो एक आदमी ने हमारा परिवार बताया पुलिस वाला लोग को। एक दौड़ के एक आदमी घुसा, उसके पीछे पीछे तीन चार आदमी घुस के मेरा परिवार देखा, तीन चार आदमी घुस गया तो मेरा बाथरूम तोड़ फोड़ किया।
हाँ.
तोड़ फोड़ करने के बाद हमने बीबी दूर से बाहर निकल गया, हमको दूर से बुलाने गया, आके देखा तो उसको पुलिस आदमी लोग कर गए थे, तो हॉस्पिटल लेके गया। हम लोग का कुछ मालूम नहीं।
उसको मारा क्या बहुत?
हम लोग को कुछ नहीं मारा साहब।
नहीं, उनको?
हम लोग हम देखा नहीं, वो अंदर पे क्या हुआ नहीं हुआ हम लोग कुछ देखा नहीं। हम लोग के साथ किसका लफड़ा नहीं हुआ।
अंदर बाथरूम में हुआ क्या?
अंदर हुआ, बाथरूम का अंदर पे हुआ।
ये कितने बजे की घटना है?
वो 10-20 पे होगा सब, 10-20 पे होगा सब, मेरे को अंदर से 10-20 पे।
उनको पहचानते क्या?
नहीं सब, हम उसको सब कैसे पहचानेंगे? सब बाथरूम का आदमी, भाई हजार आदमी आता है, हम तो आप ही लोग को बोलता है।
हल्ल्याची घटना घडली, एकंदर काय प्रकरण आहे?
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा ही घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एकंदरीत फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.